कामाच्या धकाधकीमधून वेळ काढत धुळे जिल्हा मंडप असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी चार धाम यात्रा पूर्ण केली आहे. धुळ्यात त्यांचं आगमन झालं असता नातेवाईकांनी पुष्पहार अर्पण करत त्यांचं जल्लोषात स्वागत केलं आहे. तब्बल सोळा दिवसांच्या प्रदीर्घ प्रवासानंतर धुळ्यात धुळे जिल्हा मंडप असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांचा बुधवारी सायंकाळच्या सुमारास एकविरा देवी मंदिर परिसरात आगमन झालं. यावेळी मंडप असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी देवाच्या नावाचा जयजयकार करत आपापल्या घरी रवाना झाले. लग्न कार्य, साखरपुडा, वाढदिवस यांच्यासह विविध प्रकारच्या कामाच्या धकाधकीतून वेळ काढत धुळे जिल्हा मंडप असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या कुटुंबासह चार धामच्या यात्रेला सोळा जूनला सुरुवात केली होती. या यात्रेमध्ये तब्बल चाळीस कुटुंबियांनी सहभाग नोंदवला होता. अखेर बद्रीनाथ, केदारनाथ, यमुनोत्री, गंगोत्री या चार धामसह रामेश्वरम, जगन्नाथपुरी, द्वारका या धार्मिक स्थळी आशीर्वाद घेत धुळे जिल्हा मंडप असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी तब्बल सोळा दिवसानंतर यशस्वीरित्या धुळ्यात परतले. यावेळी कुटुंबाच्या वतीने चारधाम करून आलेल्या कुटुंब सदस्यांचा जंगी असा सत्कार देखील करण्यात आला. एकवीरा देवी मंदिरापासून निघालेली यात्रा एकवीरा देवी मंदिराच्या आवारात संपन्न झाली आहे. यावेळी धुळे जिल्हा मंडप असोसिएशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे जिल्हा मंडप असोसिएशनकडून धुळे शहरातील सर्व मंडपवाले, व्यावसायिक यांना घेऊन एक संकल्प केला होता कुशाल भाऊ आणि मी, किंवा सर्वांना घेऊन आपण चार धाम यात्रा पूर्ण करावी. भारतातले जे पूर्ण चार धाम आहेत त्याच्यामध्ये ते द्वारका, रामेश्वरम, जगन्नाथपुरी व आता आम्ही आता बद्रीनाथ इथे चार धाम यात्रा करून पूर्ण करून येत आहोत. त्याच्यातच आम्ही आता उत्तराखंडमधील जी चार धाम असते त्याच्यातले सर्व चारही धाम गंगोत्री, यमुनोत्री व बद्रीनाथ आणि केदारनाथ हे दर्शन एक सर्व आनंदाने स एक कुटुंबासारखे सर्व मिळून आम्ही पूर्ण केलं असून त्याचा आनंद आहे. व धुळे शहरातील सर्व मंडप व्यावसायिक जे होते त्यांनी सर्वांनी सहकार्य केलं, सर्वांनी मदत केली, सर्वांचं सहकार्य होतं. त्या त्या हिशोबाने पूर्ण यात्रा आज पूर्ण संपूर्ण झाली असून मी सर्वांचे आभार मानतो. हे यात्रेमध्ये आम्ही सोळा तारखेपासून गेलो होतो व आज आम्ही दिनांक दोन तारखेला धुळे शहरात वापस आलो असून सर्व एकूण टोटल आम्ही जेंट्स आणि लेडीज मिळून हे चाळीस लोक होतो टोटल.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.